पप्पा, तुमच्यासाठी मी एक स्थळ आणलंय.
बापाचं परत लग्न लावतोस खुळसाट्या?
लागला ना शॉक?
तुला लावू शॉक?
मी लोकांची लग्न करायचं ठरवलंय.
भटजी बनणार आहेस?
नाही, सेठजी.
हा,
माझा हा बिझनेस एवढा चालेल की लोक तुम्हाला सेठजी के बापा, सेठजी के बापा असं बोलतील.
ते तर मला बोलतातच.
काय सांगताय काय?
चट्टजी के बापा, शट्टजी के बापा.
ऑलवेज जळस.
चल ठीक आहे, बोल काय नवीन प्लॅन तुझा?
प्लॅन वगैरे असे छोटे शब्द वापरू नका. रिव्हॉल्युशन बोला, रिव्हॉल्युशन.
तेच काय तर सांग गपचूप.
मी डिव्होर्स झालेल्या लोकांची लग्न लावणार.
ज्यांचं पहिलं लग्न नाही टिकलं त्यांचं तू दुसरं लग्न लावणार?
हाच तर खरा बिझनेस आहे. ज्यांचं पहिलं लग्न नाही टिकलं त्यांचं दुसरं लग्न टिकेल याची पण गॅरंटी नाही. मग आपला रिटर्न कस्टमर वाढला ना.
एक मिनिट, आपला रिटर्न कस्टमर म्हणजे आपला काय?
मी तुम्हाला इक्विटी ऑफर करतोय माझ्या कंपनीची.
काय ऑफर करतोयस?
अशिक्षित माणसं.
ए,
कंपनीचा काही भाग मी तुम्हाला दान करतोय टक्क्यांच्या स्वरूपात.
किती करतोयस?
तुम्हाला किती हवं आहे?
मला घंटा काय नको आहे.
बस पप्पा बस, आता या गरिबीतून वर या.
आलोय मी आणि मिडल क्लास झालोय. आता तुझ्या नादाला लागून परत गरीब नाही व्हायचं आहे.
मग तुम्हाला व्हायचं ते काय आयुष्यात?
मला काय व्हायचं पण नव्हतं. तुझा बाप झालो ते पण नंतर हळूहळू कळलं की व्हायचं नव्हता.
माझी आयडिया तर आहे का?
तसं पणच लाईट नाही. सांग तुझी आयडिया, टाइमपास पण होऊन जाईल.
तर माझ्या कंपनीचं नाव आहे घटस्फोट नंतर ओठ.
काय?
घटस्फोट झाल्यानंतर माणूस नवीन लग्न करणार, म्हणजे नवीन नवरा नवीन बायको, नवीन माणूस नवीन ओठ, म्हणून घटस्फोट नंतर ओठ.
थुकी ना इथपर्यंत आलेली, पण थुकलो नाही, गिळली आत.
का?
तुझी तेवढी पण नाही की मी त्या तोंडावरती वाया घालवावी.
काय बोललात माझ्या मुलाला? माझा मुलगा सोनं आहे सोनं, ज्याला हात लावेल ते पिवळं चकचकीत होईल. माझ्या गावच्या बुवाने सांगितलंय मला.
काय पिवळा झाला ह्याच्या हाताने?
पप्पा, बोचा धुताना संडास पिवळा होतो हा.
तो पहिलाच असतो.
मग माझा हात लावायचा आधी संडास पिवळा झाला, त्यात माझी काय चूक?
चुकी तुझी नाहीच आहे, चुकी माझीच आहे. मी लग्न केलं, मी तुला जन्माला घातला.
तुम्ही घातला? मी नऊ महिने ठेवला याला पोटात. माहेरात होते, माझ्या माहेरच्याने माझी काळजी घेतली, खायला घातलं, म्हणून हा असा धष्टपुष्ट आणि हुशार झालाय.
तरीच बोललो हा असा येडछाप कसा झाला? तू माहेरात होतीस ना याच्या वेळेला, गेला तुमच्याकडच्या लोकांवर.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं मी आणि माझे माहेरचे वेडे आहेत? हो मम्मी.
म्हणायचं नाही, मी असं म्हणालो.
अजिंक्य, माझी बॅग भर, मी माहेरात जाते. या घरात आता माझ्यासाठी काही ठेवलं नाहीये. मम्मी मी पण येऊ? नको, तू इथे या माणसासोबतच राहा. बघू दे मला पण किती हुशार बनवते तुला हे.
प्रत्येक वेळी अशा धमक्यातून इथेच बसतेस.
अजिंक्य, माझी बॅग. मम्मी, रागात असं बॅग भरायला बोलीस ना तर इम्पॅक्ट कमी पडेल. बिना बॅगची जा. मी जाते.
ए, तू ह्याचं काय ऐकतेस ग? अंजू अंजू,
सावरा स्वतःला. गेली अंजू.
मम्मी गेली आहे माहेरात, विसरून जाता तिला. माझा ऐका, कंपनीची इक्विटी राहू द्या, तुम्ही माझी गिरायकच व्हा. बोनी पण करून टाका माझी आज. Welcome to घटस्फोट नंतर ओठ.
घटस्फोट नंतर ओठ, तू घेतो का माझा?
व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बस एवढंच.